सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता अन्वी ही मधूकडे बघत बोलते की काही लोकांना सिम्हाच्या लग्नाची एवढी घाई झाली होती की विचारूच नका. तेव्हा मधू म्हणते की अन्वी, तू माझ्याकडे बघून काय बोलतेस? मी विशालची पूर्ण चौकशी केली होती आणि राघवने सुद्धा विशालची सर्व माहिती काढली होती. असे आता मधू ही अन्वीला बोलते आणि स्वतःचा बचाव करण्यासाठी त्यातून अंग बाहेर काढू लागते. अन्वी म्हणते की हो, राघव मामाने माहिती काढली होती आणि त्यानंतर सर्व पॉझिटिव्ह समोर आलं आणि राघव मामाला विशालचा खरा चेहरा समजला. अन्वी म्हणते की राघव मामाने सर्वांना ते सांगण्याचा आणि समजावण्याचा प्रयत्न केला, पण राघव मामावरती कोणी विश्वासही ठेवला नाही. तू तर त्याची बायको म्हणते ना, तू सुद्धा त्याच्यावर विश्वास ठेवला नाहीस, असे आता अन्वी ही मधुला बोलते. तेव्हा मधू म्हणते की अन्वी, तू प्रत्येक गोष्टीत माझ्यावर काय ब्लेम करतेस? तर रत्नाकर म्हणतो की राणी, अन्वी अगदी बरोबर बोलते आणि चूक आपल्याकडून झाली आहे, आपल्याला राघववरती विश्वास ठेवायला हवा होता. रत्नाकर म्हणतो की आणि आपण काय केलं? आपण विशालचा त्याच्याकडे पुरावा मागितला. तेव्हा राजश्री सुद्धा म्हणते की हो, आपल्याकडून खरंच चूक झाली आणि मग त्याची शिक्षा सिंधू आणि राघवला भोगावी लागली. राजश्री म्हणते की पण यापुढे अशी चूक आपल्या घरात कधीच होणार नाही. राजश्री म्हणते की आता आपण राघववरती विश्वास ठेवायला हवा. तेव्हा लगेचच काकू अन्वीला म्हणते की अन्वी, सगळ्यांना कळतंय पण तुला काही कळत नाही आणि लग्न हा काही भातुकलीचा खेळ नसतो अन्वी. त्यानंतर आता लगेचच अन्वी म्हणते की मधुराणी मामी, आज तरी तुला कळलं ना, माझा राघव मामा आणि माझी सिम्मा मेड फॉर इच अदर आहात आणि त्यांना आजपर्यंत सगळ्यांनी किती एकमेकांपासून दूर करण्याचा प्रयत्न केला पण ते कधीच एकमेकांपासून दूर गेले नाही. अन्वी म्हणते की कोणी कितीही त्यांना दूर करण्याचा प्रयत्न केला तरी डेस्टिनीशी त्यांना जवळ आणतेच. काकू आता अन्वीला गप्प बसावयास सांगते तर चिडून अन्वी म्हणते की नाही आजी, आज मी गप्प बसणार नाही. तुमच्या सगळ्यांच्या इगोपायी माझा राघव मामा आणि सिम्माचं आयुष्य फेल होतंय. रडतच अन्वी आजीला बोट करत म्हणते की आजी, तू बघ ना, राघव मामा त्याच्या लाईफमध्ये हॅप्पी नाही आहे आणि सिम्मासुद्धा, आणि मधुराणी मामीकडे बघ, तुझी लाडकी सून ती सुद्धा हॅप्पी नाही आहे. त्यानंतर अन्वी म्हणते की राघव मामा, तू फक्त मला एका प्रश्नाचं उत्तर दे, तुझ्यासाठी सिम्मा ही फक्त सावीची आई आहे का रे? रडतच अन्वी म्हणते की तुला सिम्माबद्दल काही फिलिंग्स नाही आहे का, किंवा सिम्माबद्दल तुला प्रेम नाही आहे का राघव मामा? अन्वी म्हणते की प्री प्लीज राघव मामा काहीतरी बोल, एवढं सगळं होऊन गेलं तरी मला तू सांग तुझं सिम्मावरती प्रेम आहे का नाही? एवढ्यात लगेच काकू म्हणते की अन्वी, हे त्या दोघांना सांगायची गरज नाहीये, त्यांना सगळं कळतंय आणि लग्न हा भातुकलीचा खेळ नाहीये. तेव्हा अन्वी म्हणते की एक्झॅक्टली बरोबर आजी, आणि हेच मी तुला समजावण्याचा प्रयत्न करते आजी की लग्न हा भातुकलीचा खेळ नाहीये, पण तुम्ही काही ऐकतच नाहीयेत. अन्वी म्हणते की राघव मामा आणि सिम्मा दोघेही सोसायटीचा प्रेशर घेतात आणि म्हणूनच त्यांच्या फिलिंग्स त्या एक्सपोज करत नाहीये. काकू म्हणते तू काय सायकोलॉजिस्ट आहे का? तर अन्वी म्हणते त्यासाठी सायकोलॉजिस्ट असायची गरज नाही, कारण माझं दोघांवरती प्रेम आहे म्हणून मी त्यांची बाजू घेऊन बोलते.
अन्वी म्हणते की कारण मला त्यांच्या फिलिंग समजतात आजी, पण तुम्हाला त्या समजत नाहीयेत. ऋतुजा म्हणते की काय कळलं तुला? तर अन्वी म्हणते की हेच की राघव मामा आणि सिम्मा त्यांच्या लाईफमध्ये पुढं जाऊ नाही राहिलेत. अन्वी म्हणते की राघव मामाला त्रास झाला तर सिम्माला त्रास होतो आणि सिम्माला त्रास झाला की राघव मामाला. राघव मामाला वाचवण्यासाठी सिम्मा तिचा जीव धोक्यात घालते आणि हे कोण करतं? ज्यांचं एकमेकांवरती प्रेम आहे तेच करतात ना, असे आता अन्वी सर्वांना सांगते. अन्वी म्हणते की जेव्हा सिम्माचं त्या फ्रॉड विशालसोबत लग्न ठरलं होतं तेव्हा या दोघांना किती त्रास झाला होता ना, ते मी अगदी जवळून बघितलंय आजी. रडतच अन्वी म्हणते की प्लीज राघव मामा आणि सिम्मा तुम्ही ॲक्सेप्ट करा की तुमचं दोघांचं एकमेकांवरती खूप प्रेम आहे म्हणून. तेव्हा अन्वीचे ते बोलणे ऐकून इकडे सिंधू विचार करते की अन्वी जे बोलते ते खोटं नाहीये, आज सुद्धा माझं राघववरती तेवढंच प्रेम आहे आणि राघवचे सुद्धा माझ्यावरती तेवढंच प्रेम आहे. तेवढ्यात आता सिंधूचं दुसरं मन विचार करते की सिंधू तू काय विचार करतेस, तू एवढा स्वार्थी विचार करतेस का? राघवचं आता मधू बरोबर लग्न झालंय. ते सर्व ऐकल्यानंतर आता राघव लगेचच मधूकडे बघत म्हणतो की मधू मला तुला काहीतरी सांगायचं आहे. आणि लगेच राघव हा मधूसमोर येत म्हणतो की मधू मला तुझ्यापासून काहीच लपवायचं नाहीये. राघव म्हणतो की अन्वी जरी लहान असली तरी तिला माझं मन कळालंय आणि आपण हे लग्न फक्त विनूसाठी केलं होतं, पण आता मी हे नातं नाही निभावू शकत, कारण मी सिंधूशिवाय नाही राहू शकत, असे आता राघव हा मधूला बोलताच आता सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो. राघव म्हणतो की माझं सिंधूवर प्रेम आहे म्हणून मी आता हे सत्य सर्वात अगोदर तुला सांगतो. लग्नाच्या अगोदर सुद्धा मी तुला सांगितलं होतं की आपण फक्त विनूचे आईबाबा राहणार आहोत. राघव म्हणतो तरीसुद्धा मी तुला बायको म्हणून ॲक्सेप्ट करण्याचा पूर्ण प्रयत्न केला पण ते शक्य नाही झालं. राघव म्हणतो की मधू मी तुला त्याच वेळेस सांगितलं होतं की माझ्या आयुष्यातली सिंधूची जागा मी कुणालाही देऊ शकत नाही आणि आज सुद्धा ती जागा तशीच आहे. राघव लगेचच मधूची माफी मागतो आणि म्हणतो की अन्वी म्हणते ती एक अगदी बरोबर आहे, आपल्या नात्यात ना तू खुश आहे ना मी खुश आहे. राघव म्हणतो तूच सांग मग अशा नात्याचा काय उपयोग आहे, आयुष्यभर मी फक्त सिंधूवर प्रेम केलंय मधू आणि इथून पुढे सुद्धा मी फक्त सिंधूवरच प्रेम करत राहणार असल्याचे राघव आता मधूला बोलताच खडकन आता सिंधूच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेवढ्यात आता सिंधू म्हणते की राघव काय बोलताय तुम्ही? तर राघव आता सिंधूकडे येत म्हणतो की हे बघ मी आता मधूला जास्त खोटं नाही बोलू शकत सिंधू. राघव म्हणतो की खरं तर आता मी जे करतोय ना ते अगोदरच करायला हवं होतं, पण आता मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत सिंधू. तर आता लगेचच सिंधू ही मधूकडे बघत राघवला म्हणते की मधुताईचा जरा विचार करा ना. तर राघव म्हणतो की मी सगळा विचार करून बोलतोय सिंधू. ते ऐकून आता रागाने मधू तेथून निघून जाते. तर सिंधूसुद्धा तेथून जाऊ लागताच राघव हा सिंधूला धरतो आणि म्हणतो की सिंधू आपलं दोघांचंही एकमेकांवरती खूप प्रेम आहे, ही गोष्ट तू नाकारू शकत नाहीयेस. राघव म्हणतो की या काळात प्रेमाने सुद्धा आपल्या दोघांची खूप परीक्षा घेतली, पण या परीक्षेमध्ये सुद्धा आपलं प्रेम कणभर सुद्धा कमी झालं नसल्याचे राघव आता सिंधूला समजावून सांगतो.
आणि राघव म्हणतो की प्रेम कधीचा शेवटसुद्धा अगदी सुखद असतो, हे सुद्धा आपण जगाला दाखवून देऊ सिंधू. राघव म्हणतो की तसंही आपली लव्ह स्टोरी अगदी हटके आहे सिंधू, कारण आपण एकमेकांचं एकमेकांवरचं प्रेम भांडून व्यक्त केलंय. राघव म्हणतो की आणि तुझंही माझ्यावर प्रेम आहे तेव्हा तू नाही म्हणूच शकत नाही सिंधू, कारण तुझं माझ्यावर असलेलं प्रेम तुझ्या डोळ्यात स्पष्ट मला दिसतंय सिंधू. असे बोलताच आता सिंधू ही राघवकडे बघू लागते तर अन्वी खूप खुश झालेली असते. राघव म्हणतो की आता देवाशी सुद्धा अशीच इच्छा आहे सिंधू, तेव्हा तू सिंधू आता मागे हटू नकोस आणि आता नाहीही म्हणू नकोस, असे म्हणत आता राघवने सिंधूचा हात धरलेला असतो. राघव म्हणतो की तुझंही माझ्यावरती प्रेम आहे सिंधू, बरोबर ना? तेव्हा सिंधू म्हणते की तुम्ही ज्या सिंधूवरती प्रेम केलं होतं राघव, ती ही सिंधू नाहीये. आणि लगेचच सिंधू म्हणते की माझं तुमच्यावरती प्रेम नाहीये. तेव्हा अन्वी राघव सर्वांना मोठा धक्का बसतो आणि त्या क्षणी आता सिंधूने राघवच्या हातातील हात आता मागे घेतलेला असतो आणि त्या क्षणी आता सिंधू ही तेथून निघून गेलेली असते. तेव्हा राघवला मोठा धक्का बसतो. तर राजश्री म्हणते की राघव, वहिनी म्हणतात ते अगदी बरोबर आहे रे, लग्न हा काही भातुकलीचा खेळ नसतो. त्यानंतर लगेचच राजश्री म्हणते की पण आता हा विषय नको राघव, तू आतमध्ये जाऊन आराम कर, आपण या विषयावरती नंतर बोलू. तर आता राघव हा लगेचच जाणीव होऊन आतमध्ये निघून जातो. इकडे आता सिंधू ही आतमध्ये जाऊन सिंधूच्या आता डोळ्यासमोर राघव काय बोलला ते सर्व आठवत असतं. राघवने सिंधूला सांगितलेलं असतं की सिंधू, माझं तुझ्यावरती प्रेम आहे आणि मी तुझ्याशिवाय राहूच शकत नाही. राघवने सांगितलेले असते की सिंधू, आपल्या दोघांची लव्ह स्टोरी अगदी हटके आहे, कारण आपण आपल्या दोघांचं प्रेम हे भांडून व्यक्त केलंय. ते सर्व आता सिंधूच्या डोळ्यासमोर येते. राघवने सांगितलेलं असतं की सिंधू, तुझंही माझ्यावरती प्रेम आहे आणि तू नाही म्हणू शकत नाही, कारण तुझं माझ्यावरचं ते प्रेम तुझ्या डोळ्यात दिसतंय सिंधू. ते सर्व आता डोळ्यासमोर येऊन सिंधू म्हणते की राघव, तुम्ही असं का वागताय, कारण तुम्ही आता मधुताईसोबत लग्न केलंय. आपल्या जोडीदाराला एकटं सोडता येत नाही हे तुम्हाला कसं कळत नाहीये राघव? तर राघवने सांगितलेलं असतं की हे बघ मधू, लग्नाच्या अगोदरही मी तुला सांगितलं होतं की आपण फक्त वेणूसाठी लग्न करतोय आणि वेणूचे आईबाबा म्हणूनच राहणार आहोत. हे राघवचे सर्व बोलणे आता सिंधूला आठवते. तर आता सिंधू म्हणते की राघव, तुम्ही वेणूसाठी मधुताईसोबत लग्न केलंय आणि तोही तुम्हाला आईबाबा मानतोय, तेव्हा त्याला काय उत्तर देणार आहे? सिंधू विचार करते की तुमच्या एका निर्णयाने बाकीच्या लोकांवरती काय परिणाम होणार आहेत याचा तुम्ही विचार केलायत का राघव, असे आता सिंधू स्वतःच्या मनाशीच बोलत असते. सिंधू विचार करते की इतक्या दिवस सावीला मी तिच्या बाबासाठी झुरताना बघितलंय आणि आता वेणूसुद्धा तिच्या आईसाठी झुरेल याचा मी नाही विचार करू शकत. सिंधू विचार करते की मधुताईचा संसार मोडण्याचं पाप मी नाही करू शकत राघव, मला माफ करा. माझंही तुमच्यावरती खूप प्रेम आहे राघव, पण मी हे पाप नाही करू शकत, असं आता विचार करत सिंधू ही मनाशी बोलते.
इकडे आता राघव सुद्धा बाहेर येऊन विचार करत असतो आणि सिंधूचे बोलणे आता राघवला आठवते. सिंधूने सांगितलेलं असतं की राघव, माझं तुमच्यावरती प्रेम नाहीये आणि तुम्ही ज्या सिंधूवरती प्रेम केलं ही ती सिंधू नाहीये. ते सर्व बोलणे आता राघवच्या डोळ्यासमोर येते. ते ऐकून आता राघव हा कानाला हात लावतो आणि मोठ्याने नाही नाही असे ओरडत म्हणतो की नाही सिंधू, हे सर्व खोटं आहे, तू जे बोलते ना ते खोटं बोलतेस. राघव म्हणतो की नाही नाही सिंधू, तुझं खरंच प्रेम आहे आणि आता ती ही गोष्ट तू नाकारू नकोस आणि माझ्या प्रेमाला तू नाही म्हणू नकोस. तर आता राघव म्हणतो की सिंधू, तू उशीर करू नकोस. तर आता विचार करत तिकडे सिंधूसुद्धा म्हणते की आता खूप उशीर झालाय राघव. सिंधू म्हणते की आपण आता एक अशा वळणावरती येऊन थांबलोय की जिथे आता आपल्या सुखाचा विचार करणं म्हणजे स्वार्थीपणाचा विचार करणं होईल. सिंधू म्हणते की तुम्ही प्लीज विचार करा, तुम्ही सुद्धा याचा त्रास करून घेतला का त्याचा त्राससुद्धा मला होतो. रडतच आता सिंधू विचार करत म्हणते की तुम्ही मला समजून घ्या राघव. तर आता इकडे राघव विचार करत असताना तेवढ्यात पाठीमागून राजश्री तिथे येते. तर पटकन राजश्रीला बघताच राघव त्याच्या डोळ्यातील पाणी पुसतो. तेव्हा राजश्री म्हणते की राघव, डोळ्यातील पाणी किती जरी लपवलं ना तरी तुझ्या मनाला झालेली जखम मला दिसते. राजश्री म्हणते की प्रत्येक आईला त्याच्या मुलाची जखम ही दिसतच असते आणि पण तो बरोबर आहे की चूक हे त्याच्या आईनेच त्याला दाखवून द्यायचे असते. राजश्री म्हणते की राघव, तुझं सिंधूवरती खूप प्रेम आहे मला माहीत आहे आणि मला काय घरातल्या सर्वांनाच ते माहिती आहे, पण जसं तू राणीबरोबर वागलास तेव्हा तिला काय वाटलं असेल याचा तू विचार केलायस का राघव? तेव्हा आता राघव म्हणतो की आई, मी माझ्या आयुष्यात असलेली सिंधूची जागा कुणालाच देऊ शकत नाही, तेव्हा या बंधनात मी मधुला असं अटकवणं तुला बरोबर वाटतं का? राघव म्हणतो की तेव्हा तिलाही सुखी आणि आनंदी राहण्याचा अधिकार नाही का? तर राजश्री म्हणते की हो, प्रत्येकाला सुखी आणि आनंदी राहण्याचा अधिकार आहे. राजश्री म्हणते की पण कधी कधी प्रेमापेक्षा कर्तव्याला जास्त महत्त्व द्यावं लागतं राघव. तर राघव म्हणतो की मी तो सुद्धा प्रयत्न करून बघितला आई. तर राजश्री म्हणते की माहिती आहे मला राघव. राजश्री म्हणते की मला माहिती आहे आणि मला सर्व दिसलं सुद्धा, पण ज्या पद्धतीनं राणीसमोर गोष्ट यायला हवी होती त्या पद्धतीने ती आली नाही. राजश्री म्हणते की तू तिच्यासमोर असं बोलला तर राणीचा आत्मसन्मान किती दुखावला असेल. राजश्री म्हणते की तू राणीला अगोदर विश्वासात घेऊन तुझा हा निर्णय सांगायला हवा होतास राघव. राजश्री म्हणते की मला माहिती आहे तुमच्या दोघांमध्ये नवरा बायकोचं नातं नाहीये, तरी तुमच्या नवरा बायकोच्या मध्ये असलेल्या या अशा गोष्टी अशा पद्धतीने एकमेकांसमोर यायला नको होत्या. राजश्री म्हणते की जर विश्वासात घेऊन तू तिला ही गोष्ट सांगितली असती तर तिचा मान राखला गेला असता. तर राघव म्हणतो की खरंच माझ्याकडून चूक झाली. तर राजश्री म्हणते की अजूनही वेळ गेलेली नाहीये राघव, तू राणीसोबत बोल.
राजश्री म्हणते की राणीला विश्वासात घेऊन तू हे सर्व सांग राघव. तर राघव म्हणतो ठीक आहे. तर आता तिकडे सिंधू ही रडत असते. तर आता इकडे सिंधू जात असताना लगेचच राघव हा पुन्हा सिंधूकडे येतो आणि सिंधूला धरतो आणि म्हणतो की सिंधू, खरंच माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे आणि तू सुद्धा आता नाही म्हणू नकोस, आपण आता एकत्र येऊ. आणि त्याच वेळेस आता सिंधू ही राघवच्या डोळ्यात ते असलेलं प्रेम बघते आणि आता इकडे तिने मोठे नाटक केलेले असते आणि आता राणी ही तिच्या पायाला इजा झाल्याचे आता दाखवून राणीने खुर्ची घेतलेली असते आणि खुर्चीवरून बसत राणी ही राघव आणि सिंधूकडे येते. इकडे आता राघव सिंधू दोघांनी आपल्या प्रेमाची कबुली देताच आता लगेचच राणी मोठ्याने ओरडते आणि म्हणते की मला लागलंय. तर सिंधू ही आता राणीकडे येते आणि म्हणते की मधुताई, तुम्ही कशाला इक इकडे आला आणि त्रास करून घेतला. तर आता राघव आणि सिंधू पुन्हा राणीला खुर्चीवरून तिच्या बेडरूममध्ये घेऊन जातात. तर आता बेडरूममध्ये राणीला सोडताच राघव आणि सिंधू तेथून निघून जातात. तर लगेच खुर्चीवरून उठत राणी ती खुर्ची बाजूला ढकलते आणि म्हणते की सिंधू, आता बघ मी तुला कसा त्रास देते ते. तेव्हा आता राणी पुन्हा सिंधूला त्रास देण्यासाठी सज्ज झाली आहे. तर आता राणीला फाट्यावरती मारून राघव आणि सिंधू पुन्हा एकमेकांच्या प्रेमाच्या ताकदीने कसे एकमेकांकडे येतात आणि एकमेकांच्या प्रेमाची कबुली देऊन दोघेही पुन्हा कसे एकत्र होतात हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.